सुरक्षित आरोग्य हेच उज्ज्वल भविष्य. 104 किलोवरून तब्बल 34 किलो वजन कमी करत धनंजय बाबूराव साळेकर यांनी आरोग्याचा नवा इतिहास घडवला आहे. या प्रेरणादायी प्रवासाच्या 2 वर्षाच्या पूर्ततेनिमित्त वाशीतील राजीव गांधी जॉगिंग पार्क येथे उत्साहात वाढदिवस समारंभ पार पडला.
माझा हा वेट लॉसचा दुसरा वाढदिवस आहे. त्याला 2 वर्ष माझी पूर्ण झाली. 3 जानेवारी 2024ला मी माझ्या एक्सरसाइजला सुरुवात केली होती, 23ला. आणि माझा जो खरंच वाढदिवस आहे तिथीप्रमाणे तो माझा 1 एप्रिल आहे आणि हा माझा वेट लॉसचा वाढदिवस आहे. ह्याच्या मागचं कारण असं की हा वेट लॉसचा वाढदिवस साजरा करण्याचं की आपल्याला स्वास्थ्य किती महत्त्वाचं आहे हे मला दोन गोष्टीतून मी सांगू इच्छितो.
सुरुवातीला 104 किलो वजन होतं. 7 महिन्यामध्ये 34 किलोचा वेट लॉस केला. याच्यामध्ये सुरुवातीला माझी परिस्थिती अतिशय बिकट होती. शुगर आणि बीपी स्टार्ट झाला आणि एक धोक्याची घंटा म्हणून मला मेडिसिन घेण्यासाठी मला प्रवृत्त होऊ लागलं. आणि मी म्हटलं मग मेडिसिन घेऊनच जर आपल्याला आयुष्यामध्ये जगायचंय तर मग आपण एखादी गोष्ट सातत्यपूर्ण करून मेहनत करून जर परत ती मिळवली तर का ते शक्य नाही. आणि मी सुरुवात करायचो, पण सुरुवातीला 4 दिवस यायचो, 8 दिवस यायचो आणि परत 1 महिना 2 महिना असं यायचो नाही. पण परंतु एक महत्वाची गोष्ट अशी की आपल्याला कोणाची तरी साथ मिळावी लागते, कोणतरी जीवासारखा आयुष्यामध्ये यावा लागतो. परमेश्वर अवताराने तो या भूतलावरती आमच्या ह्या आशा बांदल मॅडम आहेत ॲडव्होकेट, त्यांनी मला हेल्थसाठी खूप मोठी अशी एक प्रेरणा दिली आणि मी त्यांचं खरंच मनापासून आभार मानतो. मी त्यांच्या 2 गोष्टी ऐकल्या, माझ्या खाण्यापाण्याच्या वेळा ह्या सगळ्या गोष्टी बदलत गेल्या आणि मी सुरुवात केली 3 जानेवारी 2023. आणि सुरुवात करता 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 2 पावलं चाललो, 4 पावलं चाललो आणि संध्याकाळचं जेवण खान पीन आणि झोपण्याच्या वेळा ह्या माझ्या नित्यनियमाने मी स्वतः गोल आखले त्याचे. जसं की म्हटलं जातं की 21 दिवस एखादं कार्य आपण छान केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला कंटिन्युटी चांगली मिळते. तसाच हा आयुष्यातला एक भाग मला इथं छान असा करायला मिळाला. मी माझ्या आयुष्याचे असे गोल आखत गेलो आणि मी म्हटलं मी करू शकतो, एक आशावादी म्हणून राहिलो, म्हणजे हे झालो. सुरुवातीला टाचे आणि गुडघे खूप दुखायचे, असं वाटायचं जाऊ दे रे, एक मन म्हणायचं सोडून दे, काय आहे, अर्धा आयुष्य झालं ना, आता पुढं काय करायचं. पण मी म्हटलं नाही, आपण हारायचं नाही, आपण आपल्या स्वतःसाठी उभं राहिलं पाहिजे, कुटुंबासाठी उभं राहिलं पाहिजे, समाजासाठी उभं राहिलं पाहिजे आणि आपण कोणाचे तरी इथं देणेकरी आहात, आपल्याला कोणाला तरी मदत करता आली पाहिजे. पण कधी होईल हे जर मी माझी स्वतःची हेल्थ आज सांभाळल्यामुळं मला आज हा मित्रपरिवार गोष्टी इथं मिळत गेल्या आणि ह्याच्यातनं छान असं इतकं मला आनंदी आनंद वातावरण, मला असं कधी वाटत नाही की मी आज 48 वर्षाचा झालो. मला इतकं छान सगळ्या ऍक्टिव्हिटी करायला वाटतात. आज सकाळी आलो, आजही आणि 24 महिन्यामध्ये एकही मी ॲबसेंट नाही ठेवली माझ्या एक्सरसाइजला. माणूस काय म्हणतो, संडेला तरी आराम असावा. अरे कशासाठी आराम, छान आयुष्य, इतका निसर्ग ह्या जागेने मला इतकं चांगलं छान बनवलं, याला अगदी नतमस्तक होतो. सकाळी आल्या आल्या मी इथं पाया पडलो ह्या धरतीच्या, की बाबा खरंच तुझ्यामध्ये किती अशी दैवी शक्ती आहे की माझ्यासारख्या माणसाला इथं पकडून ठेवलं आणि माझ्यासारख्या माणसाचा 34 किलो वेट लॉस केला, डेली 16-17 किलोमीटर रनिंग, हे कुठून होतं? आईवडिलांची पुण्याई, आमच्या नारायण महाराजांची पुण्याई, दत्त महाराजांची पुण्याई. आणि ह्या जावलीतल्या खोऱ्यामध्ये मी एक खेडेगावातून इथं आलो आणि म्हणतात ना की त्याच्यातलं एक उसळतं रक्त, त्या मातीतलं रक्त आज मला इतकं सपोर्टिव्ह ह्या गोष्टी मला इथं मिळाल्या. खरंच मी ह्या सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद मानतो.
आज कुठलीही गोष्ट आयुष्यामध्ये जर पाहिजे असेल तर ती आशीर्वादाशिवाय होत नाही, गुरुशिवाय होत नाही. असे अनेक गुरु मला इथं मिळत गेले, अनेक व्यक्ती, अनेक माणसं इथं वेगवेगळ्या प्रकारची मिळत गेली आणि त्याच लोकांनी मला इतकं मोठं प्रेम दिलं, ज्या ह्या इथं मॉर्निंग ट्रॅकला आल्यानंतर मला कधीही कुणी ओळखीचं नव्हतं, पण ह्या आज लोकांनी इतकं प्रेम देऊन इतकं छान असं मला इथं हे केलं. आज माझा इतका छान वाढदिवस लोकांनी साजरा केला. खरंच मी मनापासून धन्यवाद. हा वाढदिवस मी नेहमी माझा कायम दरवर्षी साजरा केला जात जाईल. त्याचं कारण असं आहे की माझ्यामुळं पुण्या एखाद्याची हेल्थ चांगली झाली तर मला नक्की त्याचे काय ब्लेसिंग मिळतील, माझ्या कुटुंबाला मिळतील, समाजाला मिळतील आणि एक समाजातला चांगला माणूस इथं तयार होईल. आज हेल्थची प्रत्येकाला गरज आहे. आपली हेल्थ बिघडली तर आपण हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय शोधत नाही, पण त्याच गोळ्या, त्याच मेडिसिन घेऊन आपल्या शरीरामध्ये किती आपण ड्रगचं प्रमाण वाढवतो, किती गोष्टींचा आपण एक अपव्यय करून घेतो हे लोकांना समजत नाही. ते जर आपण आपल्या आहारातले बदल केले, नित्यनियमाने इथं एक्सरसाइज केली तर कधीही कुणालाही कुठल्या गोष्टीचा त्रास होणार नाही एवढं नक्की आहे. जसं माझ्या बाबतीमध्ये होतं, कारण 104 किलोचं वजन घेऊन जात असताना, चालत असताना अर्धे बूट व्हायचे 3 महिन्याला, 3 महिन्याला शूज चेंज करायला लागायचे आणि आज मी रनिंग करून 3 महिन्याला शूज चेंज करतो. ही मोठी एक गोष्ट आहे याच्यातली. दुसरी गोष्ट, 2006ला माझं लग्न झालं. 2006 नंतर मी कधीही माझा ब्लेझर घातला नव्हता. तो 2006चाही ब्लेझर मी आज घालतो. आज ह्या सगळ्या गोष्टी मला प्रकर्षाने का सांगूशी वाटतात की आपण एखाद्या व्यक्तीचं ऐकलं तर जीवनामध्ये किती छान बदल घडतात, त्याचं एक माझं उदाहरण आहे. मला मित्रांमध्ये आनंद भरूशी वाटतो, लोकांशी बोलूशी वाटतं आणि त्यांना प्रत्येकाला सांगू शकतो. म्हणजे प्रत्येकाला सांगूशी वाटतं की बाबा हेल्थ सांभाळा, आपलं स्वास्थ्य किती महत्वाचे आहे. आमचे योगाचे सर आहेत सुनील सर, अनेक लोकांना अशी ही रत्न मिळत गेली आणि अशा गोष्टी एकमेकांनी घडल्या तर समाजामध्ये कोणताही माणूस, कुठलाही माणूस असा एखाद्या आजाराला बळी पडणार नाही, निरोगी राहील, स्वास्थ्यपूर्ण राहील. आज माझं स्वास्थ्य इतकं चांगलं झालं म्हणून आज या लोकांनी मला इथे एवढं प्रेम दिलं आणि या प्रेमातनंच हा धनंजय चमकला गेला. मला कधीही वाटलं नव्हतं की धनंजय इथं या ट्रॅकला कधी चमकू शकेल. आज 50 लोकांशी ओळखी होतील, हीच लोक आज 1000 लोकांकडे घेऊन गेली मला. माझे जीवाभावाचे मित्र इथं मला मिळत गेले, ह्याच ट्रॅकनी मला मोठं केलं. जान्हवी फूडचे आमचे मालक इथं उपस्थित आहेत. मी ह्या व्यक्तीचं खरंच आयुष्यामध्ये कधीही ऋण फेडू शकणार नाही एवढ्या या व्यक्तीचे माझ्यावरती उपकार. त्याचं कारण असं सांगतो, ह्याच ट्रॅकला मला ते भेटले आणि ह्याच ट्रॅकवरनं त्यांनी आज मला त्यांच्या कंपनीमध्ये एक ऍडमिनची मला पदवी दिली, छान अशी एक कॅबिन बनवली आणि मुलासारखं प्रेम करतात. कितीही चुका झाल्या, कितीही गोष्टी झाल्या तरी मुलासारखं सांभाळून घेतलं. मग एवढी जीवाभावाची नाती ही जगाच्या पाठीवरती मला कुठं मिळाली असती, ह्या इथं मिळाली. भक्कम अशी माझी पत्नी माझ्या बरोबर अशी 18 वर्ष खंबीर माझ्या बरोबर उभी राहिली. तिनेही मला लढाई शिकवलं. माझा मुलगा आहे. वाढदिवस माझ्या एकट्यासाठी नाहीये, ह्या लोकांसाठी हे मी सगळं कार्य करतोय आणि आयुष्यभर इथं नक्की मी करत राहीन. मला ह्याच मित्रांनी इथं साथ दिली. आज नवी मुंबईचे म्हणजे संप्रदायाचे अध्यक्ष म्हणून ते काम करतात. समाजामध्ये अनेक गोष्टींचा बदलाव त्यांनी केला.
आणि माणसाला व्यसनाधीनतेपासून कसं बाजूला राहायचं हे आमच्या अण्णा महाराजांनी, नारायण महाराजांनी सांगितलं. आपल्याला दोन गोष्टी ज्या आहेत त्या मी सांगू इच्छितो की आपण संगतीत आणि पंक्तीमध्ये राहिलो की आयुष्य घडतं. संगत आणि पंगत चुकीची झाली की आयुष्याला एक वेगळा मार्ग चालू होतो. पण आज संगत आणि पंगत मला चांगली मिळाली तर आज माझी पंगत आणि संगत इथं एक चांगली म्हणजे चमकल्यासारखी मला झाली. आमचे बिल्डर इथं सुहास जाधव आलेले आहेत, माझे वर्गमित्र आहेत. मला आनंदाने ह्या गोष्टी सांगूशी वाटतात. आज जीवाभावाची मैत्री आमची दुबईपर्यंत ह्यांचे सगळे प्रोजेक्ट चालतात. काय आज त्यांना एक आनंदाचा क्षण कळाला, तेही हजर राहिले, मनापासून त्यांचे आभार. फक्त सांगायचं काही नाव घेईल तेवढी कमी आहेत आज इथं, कौतुक करल तेवढं कमी आहे. काय ह्या आमच्या ताई सातारावरून आल्या काय, आणि हे सगळं करत असताना मला इतका आनंद मिळाला, इतक्या गोष्टी मिळाल्या. मी किती बोलू, अगदी दिवसभरी जरी बोललो तरी मी थकणार नाही. ह्या गोष्टीने मला एनर्जी आज फुल, अगदी फुल एनर्जी घेऊन आलोय मी पण. सकाळी वर्कआउटला आलो आणि आज जवळजवळ 16-17 किलोमीटर रनिंग केलं, त्यामुळे आज पॉवरफुल सगळं काम आहे. आज वाढदिवस तर आहेच, पण ह्या वाढदिवसासाठी आपली ताकद, एनर्जी ही टिकली पाहिजे आणि ही प्रत्येकाची टिकली पाहिजे. आपण मोबाईल, तंत्रज्ञान आणि ह्या मोठ्या युगाकडे आलो आणि नको त्या गोष्टीकडे आपण वाहत जातो. मोबाईल किती वेळ बघावा, किती वेळ सगळ्या ह्या गोष्टी कराव्या, त्याला एक मर्यादा आहे. पण खरंच मी सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो.
मेरा नाम श्याम सुंदर अग्रवाल है. मेरा इनसे यहीं पे भेंट हुआ था और आज एक साल हो गया है भेंट होके, लेकिन मैं इन्होंने 7 महीने के अंदर 34 किलो वेट कम किया है और इनका एक तरीके से पूरा जिंदगी गई थी, वो उसको वापस लेके आए. इनके बहुत बहुत धन्यवाद. 50 तरह की बीमारी हो गई, सब खत्म हो गया इनका बीमारी. तो ये सबको सीख मिलना चाहिए इस चीज का कि सबको इसी तरह से काम करना चाहिए.
सुरक्षित आयुष्य हेच उज्ज्वल भविष्य, सुरक्षित आयुष्य हेच उज्ज्वल भविष्य ही टॅग लावून घेऊन आज या ठिकाणी आमचे प्रिय मित्र आदरणीय धनंजय साळेकर साहेबांचा वाढदिवस होत आहे आणि हा वाढदिवस त्यांचा जन्मदिवस नसून वेट लॉसचा वाढदिवस आहे. नवी मुंबईमधील असं एकमेव व्यक्तिमत्व आहे जे आपला वेट लॉसचा वाढदिवस साजरा केला या ठिकाणी. तर धनंजय साळेकर साहेबांना मी माझ्या पडळकर परिवाराच्या वतीनं, नवी मुंबई वारकरी मंडळाच्या वतीनं, राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या वतीनं, आजची उद्योगनगरीचे पत्रकार रुपालीताई वाघमारे, आमचे शिवतुतारीचे आदरणीय सदाशिवजी गुरव असतील, फोटो सेशनचे आदरणीय राजेंद्र होनमाने साहेब असतील, या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. साहेब, पूर्ण होत आपल्या मनातील सर्व इच्छा. याच वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, याच वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडेराया आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. आपल्या हातून अशीच मित्रांची आणि वेटलॉसची सेवा घडत राहो, हीच विश्वसंत ज्ञानेश्वर माऊली चरणी प्रार्थना. मी माझ्या वाणीला पूर्णविराम देत आहे. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. या मी ईश्वरच्या निसर्गाला वंदन करून आज ठिकाणी आमचे परममित्र धनंजय साहेब, खरंच धनंजय साहेब ज्यावेळेला मला या ठिकाणी भेटले त्याला त्यांना दोन पावलं चालता येत नव्हतं. मी नुसतं त्यांच्याकडे बघायचं, ते माझ्याकडे बघायचे, हसायचे. आणि खरंच धनंजय साहेब असा विक्रम केला की 2024ला त्यांनी स्टार्ट केलं वेट लॉस करण्याकरता आणि आज त्यांचं वेट लॉस 34 किलो वजन कमी झालेलं आहे. आणि धनंजय साहेबांचा पहिला फोटो बघितला आणि आता फोटो बघितला तर खरं ते यंग झालेले आहेत आणि सर्वांना ते स्फूर्ती देत आहेत की बाबा प्रत्येकानं असं माझ्यासारखं यंग राहिलं पाहिजे. आणि खरंच त्यांच्या धनंजय या नावामध्ये सगळं काय आहे की त्यांचा जे आहे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा जय जयकार होणार आहे. आणि इथून पुढच्या वाटचालीला मी शुभेच्छा देतो धनंजय साहेब. आणि पुढचं आयुष्य तुमचं आनंदाचं, सुखाचं, भरभराटीचं, आरोग्यमय जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर. Thank you.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.